नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. प्रभाग क्रमांक अठरा, युवा उद्योजक सत्यजित चंद्रकांत जाधव जे शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं मैदानात उतरणार आहेत. खरं तर आमदार चंद्रकांत जाधव ही व्यक्तीच वेगळी, जे अण्णा या नावाने परिचित होते. कोल्हापूर शहराच्या विकासासाठी अण्णांचं जे योगदान आहे ते खरोखरच कौतुकास्पद होतं. काहीतरी व्हिजन ठेवून ते कामाला लागले, आमदार झाले, धडपड केली कोल्हापूरच्या विकासासाठी, अनेक प्रकल्प आणण्याचा प्रयत्न केला, पण अचानक त्यांचं दुर्दैवी निधन झालं. त्यानंतर जयश्री जाधव आमदार झाल्या, त्यांनीही मोठ्या प्रमाणात निधी कोल्हापूरच्या विकासासाठी आणला. अण्णांनी मोठ्या प्रमाणात निधी कोल्हापूरच्या विकासासाठी तेव्हा आणला आणि एकूणच जाधव घराण्याचा जो काय योगदान आहे कोल्हापूरच्या विकासात तो निश्चितपणे अतिशय चांगला आहे. अण्णांचं हेच स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता सत्यजी सत्यजित जाधव कोल्हापूर महापालिकेच्या मैदानात प्रभाग क्रमांक अठरामधून उतरणार आहेत. खरं तर माजी आमदार आणि शिवसेना शिंदे गटाच्या उपनेत्या जयश्री जाधव यांचे संस्कार आणि अण्णांच्या संघर्षाची शिदोरी, या शिदोरीवर आता सत्यजित जाधव हे महापालिकेच्या मैदानात उतरणार आहेत. नव्या पिढीचा एक आश्वासक चेहरा म्हणून त्यांच्याकडे निश्चितपणे पाहिलं जातं. जनतेसाठी झटणारा आणि विकासासाठी कटिबद्ध असणारं हे नवं नेतृत्व आहे. या नेतृत्वानं कोल्हापूरच्या विविध संघटना, संस्था यामध्ये काम सुरू केलेलं आहे. म्हणजे अण्णांच्या अण्णा असताना ते सक्रिय होतेच, त्यांच्या माघारी अधिक सक्रिय ते झालेले आहेत. जे कैलासगडची स्वारीचे ते उपाध्यक्ष आहेत, त्याशिवाय रावणेश्वर मंदिराचे अध्यक्ष आहेत, विविध संस्थांचे रोटरी क्लबचे ते सदस्य आहेत, जाधव उद्योग समूहाचे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत. उद्योजकांच्या प्रश्नावर सातत्यानं त्यांनी आवाज उठवला, कारण ते महाराष्ट्राच्या उद्योग विभागाच्या काँग्रेसचे ते प्रदेश उपाध्यक्ष होते. शिंदे सेनेत प्रवेश केल्यानंतरही त्यांनी उद्योजकांच्या विविध प्रश्नावर आवाज उठवण्यासाठी उद्योगमंत्र्यांची अनेकदा भेट घेतली. म्हणजे कोल्हापुरात उद्योग यावेत, कोल्हापुरातल्या उद्योगांचे प्रश्न सुटावेत यासाठी सातत्यानं त्यांची धडपड सुरू असते. सगळ्यात विशेष म्हणजे कोल्हापूरच्या फुटबॉल आणि क्रिकेट खेळाला चांगली दिवस यावेत यासाठी सातत्यानं त्यांचे प्रयत्न सुरू असतात. चंद्रकांत चषक फुटबॉल असू दे किंवा क्रिकेट स्पर्धा असू दे, कायम त्यांचे प्रयत्न सुरू असतात. उद्यम सोसायटीच्या माध्यमातून त्यांचे प्रयत्न सुरू असतात.